नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी आलेलो आहे. या गावी रोड सिल्लोड रोड जो आहे, सिल्लोड चाळीसगाव रोड, तो सावखेडा फाटा ते नागापूर चिंचोली लिंबाजी या परिसरामध्ये जो रोड मंजूर झाला होता, 8-10 महिन्यापूर्वी काम चालू झालं होतं, परंतु काही दिवस काम झालं, नंतर पावसाळा लागला. पावसाळ्यानंतर सदरील काम हे थांबण्यात आलं. त्यानंतर आता पावसाळा उलटून 3 महिने झालेले आहे, आता हिवाळा संपत आलेला आहे, तरीसुद्धा या रोडचं काम चालू झालेलं नाही. बऱ्याच ठिकाणी जागोजागी कामानिमित्त खड्डे पाडलेले आहेत. ते खड्डेसुद्धा या रोडवर या गावाला येण्यासाठी कारणीभूत ठरत आहे. यामुळं या भागातील नागरिकांचं मोठं नुकसान होऊ लागलेलं आहे. हा अतिशय महत्त्वाचा रोड असून सुद्धा हा रोड अजून चालू करायला पाहिजे लवकरात लवकर आणि हा रोड पूर्ण करायला पाहिजे होता, परंतु ठेकेदारांनी तसं केलेलं नाही आहे. माझी विनंती आहे या भागातील जे बी पदसिद्ध अधिकारी आहे त्यांना की त्यांनी त्वरित हा रोड चालू करायला लावावा आणि उर्वरित काम ते त्वरित पूर्ण करायला लावावा, ही आमची विनंती आहे. तसेच पुढील जे काम आहे ते काम सुद्धा लवकरात करण्यात यावं. धन्यवाद.